जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाचं थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.
मायलेकींच्या त्यागाचा डोंगर करीतो त्याचा आदर. लेक आयुष्य भक्कम करी विद्येचा हक्क बजावून. बळीराजाच्या कष्टाचं सोनं पिकलं या मातीत. महाराष्ट्रवादीचा करूया जल्लोष येऊन सोबत आज.
घड्याळ विश्वासाचं थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा.
उपस्थित राहिला त्याबद्दल प्रथमतः सर्वांचं ग्रामपंचायतीच्या वतीनं मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत.
इथं उपस्थित सर्व विद्यार्थी, गुरुजन वर्ग, त्यासोबत व्यासपीठावरील सर्व मान्यवर, खास करून आमचे सहकारी ग्रामपंचायत डेप्युटी मॅडम रेखा सरदेसाई, त्यासोबत डवरे मॅडम, चौगुले मॅडम, आमचे सहकारी विजय गुरव, त्यासोबत आमचे गावचे ग्रामपंचायत कर्मचारी ग्रामसेवक साहेब विजय जाधव, त्यासोबत आजी माजी सैनिक संघटनेतील सर्व पदाधिकारी, खास करून घेवडे साहेब आणि ज्यांचा सतत आम्ही पुढं असल्यानंतर आमच्या पाठीमागे जो कारभार सांभाळतात किंवा आम्हाला सतत सहकार्य करतात ते आमचे ज्येष्ठ सहकारी भीमराव गोडसे, भीमराव दादा, त्यासोबत तंटामुक्त अध्यक्ष भाऊसाहेब लवार, गव्हाणे सर, या शाळेचे मुख्याध्यापक कुंभार सर, त्यासोबत ज्यांचा आता इथं विशेष सत्कार केला ते बाबुराव गोविलकर साहेब, त्यासोबत पात्रवड सर ज्यांनी 2-3 वर्ष शाळेचा कारभार हाताळला व आता बदलीरूपी बाहेरगावी गेलेले आमचे सहकारी देवळकर सर, त्यासोबत शाळेचे शिक्षक पापड सर, पात्रवड मॅडम, त्यासोबत आमच्या गावच्या देवस्थान कमिटीचे अध्यक्ष शेलार साहेब, आमचे दुसरे सहकारी राजकारणातले मगदूम साहेब, त्यासोबत आमच्या सतत पाठीवर थाप देणारे ज्योतिबा मांगले असतील, भरत कदम असतील, सचिन गोडसे असतील, संभाजी चौगुले असतील, बाबुराव बिरेंजे असतील, बाबुराव पंच असतील, जीवाना बिरेंजे असतील, धुंडोबा गुलकर असतील, श्रीकांत गुरव असतील, बाळासाहेब पाटील असतील व बाकी सर्व संस्थेचे पदाधिकारी, श्री महालक्ष्मी दूध संस्थेचे चेअरमन, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, विठ्ठल रुक्मिणी दूध संस्थेचे चेअरमन, केदारलिंग सेवा संस्थेचे चेअरमन, त्यासोबत महिला दूध संस्थेचे चेअरमन इथं सर्व उपस्थित राहिला. त्यासोबत अंगणवाडीच्या सेविका, आशा सेविका, गावच्या CRP madam यांचं मनापासून ग्रामपंचायतीच्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे. कुणाचं यदा कदाचित नाव राहिल्यास ग्रामपंचायतीच्या वतीनं प्रथमतः माफी मागतो. गेल्या वेळेला असाच गोंधळ झाला आणि एखाद्याचं नाव राहिलं, त्यामुळं आताच पहिल्यांदा माफी मागतो कुणाचं नाव राहिल्यास. खास करून इथं उपस्थित सर्व युवा वर्ग, सर्व मंडळाचे कार्यकर्ते, सर्व युवा वर्ग यांचंही आमच्या ग्रामपंचायत वतीनं सहर्ष स्वागत. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीनं मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. यदा कदाचित कोणाचं नाव चुकून राहिलं असेल, नजर चुकीने राहिलं असेल तर ती आमची ग्रामपंचायतीची चुकी समजावी, कारण नंतर आपल्याला फोन करून याचं नाव राहिलं होतं असं म्हणण्यापेक्षा कोणाला सत्कार चुकून राहिला असेल ती आमच्या नजर चुकीने झालेली चूक समजावी अशी आपल्याला विनंती करत आहे. आपण गेल्या 3-4 वर्षामध्ये गावचा भरपूर कायापालट करण्यासाठी प्रयत्न केला. त्यासाठी ग्रामपंचायतीची जी बावडी आहे, आमचे सर्व सहकारी विपुल बिरेंजे असतील, गौरव मॅडम इथं काही कारणाने उपस्थित राहिलेला ते असते, यांचा पाठिंबा असल्यामुळेच हे आपण इथंपर्यंत पोहोचलेलो आहोत. ज्या आपल्या गावामध्ये बऱ्याच गोष्टी माननीय आमचे चंदगड विधानसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार राजेश पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनातून हा आपण इतका मोठा सर्व विकास करण्यासाठी कायला पंचायत केलेला आहे. या विकासामध्ये परवाच आपण केशवब्रह्माजीकडे जाणारा जो ओढा आहे, या ओढ्यावरती सुद्धा साखर पुलाचं 60 लाखाचं काम पूर्ण केलेलं आहे. जलजीवनमधून उड्डाण टाकी 60 लाखाचं काम पूर्ण तत्वावर आहे. हे मला वाटतं आपण सर्वांच्या सहकार्यातून गणपतीपर्यंत पाणी चालू होईल याच्यासाठी प्रयत्न करीत आहोत. त्यासोबत गावामध्ये जे पाझर तलाव होणार आहे, या पाझर तलावासाठी गावातील सर्व ग्रामस्थांनी, माझी गावातील सर्व ग्रामस्थांना मनापासूनची विनंती आहे की जर का पाझर तलाव झालं नाही तर आपल्याला खूप मोठ्या अडचणी येणार आहेत. कृपया त्याला निधी किंवा ज्या शेतकऱ्यांचं प्रथमतः ज्या शेतकऱ्यांचं शेत जाणार आहे ही कधी न भरून निघणारी उणीव आहे, तुमचं शेत स्वतःच जाणार आहे याची कल्पना आपल्याला आहे. जो आपल्याला नुकसान भरपाईची जाणार शेत आहे ही कमी प्रमाणात आहे, पण कुणीतरी त्याग केल्याशिवाय होणार नाही. आणि जो निधी कमी आहे त्याच्यासाठी आपण पालकमंत्री असतील, आमचे आमदार साहेब असतील, यांना आपण बोलूया, निधी कसा वाढवून देता येईल. जे गुंठेवारी आपल्याला काहीतरी 20-25 हजार रुपये मिळणार आहे त्याच्यातून काही जास्त रक्कम मिळाल आपल्याला, याच्यासाठी आपण गावातील सर्व ग्रामस्थ असतील, ग्रामपंचायत सर्व पदाधिकारी असतील, हे प्रयत्न करतील, हे आपण लक्षात घ्यावं. त्यासोबत योगायोगानं आपल्या सर्वांच्या सहकार्यातून जे मंत्रालयामध्ये धडक मारण्याची किंवा मंत्रालयाला भेट देण्याची वेळ आली ते आपल्या सर्वांचं सहकार्य होतं म्हणून इथंपर्यंत जाण्याची वेळ आली. ह्या वेळी दरम्यान झालेली चर्चा हिरण्यकेशी नदीतील गाळ काढणे असू दे, घटप्रभा नदीतील गाळ काढणे हा एक प्रथम आमचा विषय होता. त्यासोबत जो नदी आपली इनिचोंडी नरेवाडी व तेरणे जे धरणं फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये पाणी कमी होतं, जे आपण हिरण्यकेशी नदीला जसं पाणी चित्री प्रकल्पाचं जसं सोडतो तसंही आम्हाला धरणं फेब्रुवारी मार्चमध्ये भरून द्यावीत अशी मंत्रालयामध्ये आपण बैठक लावली होती. त्या बैठकीला मला उपस्थित राहता आलं आणि ज्यावेळेला विषय निघाला त्यावेळेला साहेबांना म्हटलं होतं, साहेब आमचा जो जे सासगीर रस्त्याला पाझर तलाव छोटंसं आहे गावतळ ज्याला आपण म्हणतो, हे आपल्याला दुरुस्त करून मिळावं आणि शेतकऱ्याच्या बांधापर्यंत शासनाच्या स्वखर्चानं ठिबक सिंचन, शासनाच्या स्वखर्चानं ठिबक सिंचन करून द्यावं. गावातील नागरिकांची आमची इतकी तेव्हा ताकद नाही की आम्ही स्व खर्चांती ठिबक सिंचन करून घेऊ. साहेबांनी शब्द दिला आहे. गावचं जर का खरंच सहकार्य असेल, पाठिंबा असेल तर ती स्कीम आपली पूर्ण होऊ शकते. ज्या वेळेला आपण 2 वर्ष सतत बोलत आहे महालक्ष्मी मंदिर होणं गरजेचं आहे. गेल्या वेळेला आपला फंड आला, चर्चा झाली, पण आपण त्याच्यातून काही पाठपुरावा केला नाही. त्यामुळे आपला 15 लाख रुपये निधी होता तो गावाला न देता तात्काळ थांबवण्यात आला. आणि ज्यावेळेला मी परवा आमदार साहेबांच्या सोबत बोलत होतो त्यावेळेला साहेब म्हटले, म्हटलं 10 लाख रुपये साहेब आपण देणं गरजेचं आहे, महालक्ष्मी मंदिर होणं गरजेचं आहे साहेब. आपण बऱ्याच वेळेला बोलला, साहेबांच्याकडे फंड नव्हता, आचारसंहिता तोंडावर आहे. साहेबांनी कालच लेटर आपल्याला दिलेला आहे, 10 लाख रुपये इतका फंड महालक्ष्मी मंदिराही वर्ग केलेला आहे. बऱ्याच वेळेला आपण पाठपुरावा करत नाही, साहेबांच्यापर्यंत जात नाही. हाही निधी आपल्याकडं वर्ग झालेला आहे. आपण कधीही सूचना कराव्यात, देवस्थान कमिटी असतील, गावातील ग्रामस्थ असतील, ज्या वेळेला आपण सूचना कराल त्यावेळेला ग्रामपंचायत सर्व पदाधिकारी बांधील आहेत मंदिर बांधून देण्यासाठी. ज्यावेळेला देवस्थान कमिटी, गावातील सर्व ग्रामस्थ ज्यावेळेला सूचना करतील, जर का तुम्ही म्हटला उद्या दिवस चांगला आहे, उद्यापासून आपण काम चालू करूया, तर जे सुतार गल्लीतलं आपलं महालक्ष्मी मंदिर आहे त्याच्यासाठी 10 लाख रुपये आपल्याकडे वर्ग झालेले आहेत, कधीही काम आपण चालू करू शकतो, हेही आपल्याला या दृष्टीने सांगत आहे. त्यासोबत महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, जसं CRP madam बोलल्या तसं आपण या 2-3 वर्षामध्ये मला वाटतं 10-12 लाख रुपये कर्ज वाटप गावामध्ये केलेलं आहे. यासाठी सुद्धा ग्रामपंचायतीचं विशेष सहकार्य त्यांना लाभलं, त्याबद्दल सर्वांचंही आभार. त्यासोबत जी मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, आमचे नेते अजितदादा पवार साहेब असतील, यांच्यामार्फत आपल्या सर्वांना 17 तारखेला हप्ता पहिला सोडण्यात येणार आहे. ट्रायल बेसवर ही आता पैसे जमा झालेले आहेत, ज्यांना अजून कोणी फॉर्म भरायला नसतील अशा सर्व महिलांनी ही आपले लवकरात लवकर फॉर्म भरावेत व 31 ऑगस्ट 2024 पर्यंत ज्यांनी फॉर्म भरतील त्यांना जुलै व ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे आपल्याला पैसे मिळणार आहेत. जे आता मला वाटतं ॲप्लिकेशन चालू आहे, आपण फॉर्म भरू शकता. काही अडथळा असल्यास आपण ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा. त्यासोबत जो आपण आता ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचा सत्कार केला, ज्यावेळेला परवा आपला दुष्काळग्रस्त म्हणून गाव जाहीर केलं होतं, त्यावेळेला आमचे कर्मचारी डेटा ऑपरेटर शंकर कांबळे असतील यांनी रात्री 1-2 वाजेपर्यंत सर्वांचा डेटा मारून ही नावं आपण वर पाठवली होती. यदा कदाचित कुणाचं नजर चुकीने नाव राहिलेलं असतं त्याबद्दल सुद्धा मी सरपंच या नात्यानं क्षमा मागतो की काही ऑपरेटरची चूक नसते, नजर चुकीने झालेलं असतं, त्याबद्दल सर्व चूक ही सरपंचाकडे बोट केलेली असते, त्याबद्दल झालेल्या सर्व चुका सरपंच या नात्यानं मी स्वीकारतो, त्याबद्दल क्षमा मागतो. आणि जे डेटा ऑपरेटरना डेटा भरून गावासाठी 20 लाख रुपये इतका नुकसान भरपाई मिळाली त्याबद्दल प्रथमतः गावात सर्व कर्मचारी रमेश पाटील असू दे, विनोद चोथे असू दे, शंकर कांबळे यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यासोबत शिक्षणामध्ये म्हणा गेला तर बऱ्याच वेळेला शिक्षक आपले दोन, गेल्या वेळेला 3 शिक्षक उपलब्ध होते. त्यातील एक शिक्षक गव्हाणे सर रिटायर झाले, 2 शिक्षक आपल्या शिल्लक राहिले होते. त्यानंतर त्यांची अचानक शासनानं बदली केली आणि बदली केल्यानंतर आपल्याला काही कल्पना नव्हती. ज्यावेळेला बदली झाले त्यावेळेला पात्रवट सर आपले इतके जवळचे असले, त्यांनी आपल्याला कल्पना दिली नाही की बाबा माझी बदली झाली आहे आणि मी गाव सोडून चाललोय. मला वाटतं ही गोष्ट भरतला सांगितलं असेल, मला काही कल्पना नाही, पण मला सुद्धा पात्रवट सरांनी सांगितलं होतं की आज माझी बदली झाली आणि मी चाललोय. त्यानंतर जे कुंभार सर असतील किंवा त्यांच्यासोबतचे जे सर्व सहकारी शिक्षक उपलब्ध झाले तेही चांगले आहेत. गुणवत्ता खरोखरच आमच्या गावातील सर चांगले आहेत. आपण थोडा वेळ आमच्या विद्यार्थ्यांच्याकडे द्यावा, विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारावी अशी आपल्याला विनंती करतो. आपण बऱ्याच वेळेला वरच्या लेवलला काही असेल तर पाठपुरावा सतत करत असतो. त्यावेळेला आपल्याला 3 शिक्षक आहेत, आम्हाला सर अनेक शिक्षक पाहिजे म्हणून मी बीडीओ साहेबांना विनंती केली. बीडीओ साहेबांनी किंवा केंद्र प्रमुख विकास पाटील असतील यांनी तात्काळ थोडं लक्ष घालून तुकुरवाडीच्या शाळेचा एक शिक्षक आमच्याकडे वर्ग केलेला आहे, पण तिथं आज 15 ऑगस्ट असल्यामुळे इथं शिक्षक उपलब्ध झाले नाहीत. त्यांना सक्त वॉर्निंग आहे, त्यांनी त्यांचा पूर्ण वेळ 7 दिवस गावाकडे नौकुडला शाळा शिकवायची आहे. 2-3 दिवस नाही, पूर्ण 7 दिवस त्यांनी नौकुडकडे लक्ष द्यायचं आहे, ही आपल्याला सांगतो. आणि जे आपले विद्यार्थी बाहेरगावी जात आहेत ते विद्यार्थी बाहेरगावी न जाता कृपया सर्व पालकांनी आपल्या मराठी शाळा असेल किंवा शिवराय स्कूल असेल इथं पाठवावेत, आपल्या मुलांना प्राथमिक शाळेचं शिक्षण द्यावं अशी आपल्यालाही विनंती करतो. त्यासोबत आपण इथं सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मनापासून परत एकदा स्वागत व आभार व्यक्त करतो. आणि यदा कदाचित कोणाची नावं घ्यायची राहिली असतील तर परत एकदा सर्वांची माफी मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्ग रम्य गावामध्ये, नौकुड गावामध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहामध्ये पार पडत आहे. पहिल्यांदा आपल्या सर्वांना 77व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पहिल्यांदा शाळेचा झेंडावंदन झाल्यानंतर त्यानंतर अंगणवाडी, त्यानंतर आपल्या ग्रामपंचायत समोर झेंडावंदनासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल पहिल्यांदा सहर्ष स्वागत. आपल्या मौजे गावामध्ये झेंडावंदन निमित्त किंवा कोणताही कार्यक्रम असला आपला सहभाग सातत्यानं चांगला प्रतिसाद मिळत आहे. आता 2-3 वर्ष झाली मी बघतो, ज्यावेळी हजर झाल्यापासून नौकुड गावामध्ये असा उत्साह आपल्याकडून प्राप्त होत आहे. मान्य सरपंच साहेब असो, उपसरपंच मॅडम असो, सन्मान्य सदस्य सर्व आमचे ग्रामपंचायतचे आणि आजी माजी पदाधिकारी यांचे सहकार्य आम्हाला लाभत आहे. गेले 2-3 वर्षामध्ये जास्तीत जास्त करून गावासाठी जास्तीत जास्त प्रामाणिक आपली सर्व कमिटी किंवा मी स्वतः असून देत जास्तीत जास्त कामाचा उल्लेख आम्ही केलेला आहे. त्यानंतर अशीच साथ आपले राहू दे आणि आपण इथं उपस्थित राहिल्याबद्दल प्रथमतः अनेकदा आपलं स्वागत करतो आणि पुढील काय.
आणि गुरव मॅडम पण होते त्यावेळी, त्यांनी मुलींचे कार्यक्रम वगैरे बसवले आणि तो कार्यक्रम इतका उत्कृष्ट झाला की माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस तो शतक महोत्सव आणि या गावचा. आणि त्याच्यानंतरच सरपंच साहेबांना पुढे चाल मिळाली, पुढे ग्रामपंचायत इलेक्शन आले, फॉर्म भरला, निवडून आले, सरपंच झाले. आणि त्यांनी तर आता कामांचा डोंगरच लावलेला आहे. सुरुवात कुठून होते माहीत नाही, सुरुवात करणं महत्वाचं आहे. सुरुवात झाली, त्यांनी आता जवळजवळ 15-20 कोटी आणले गावासाठी. जाधव साहेब, जास्त 5 कोटीच्या वर नाही, ते किटवडे धरण आहे. तुम्ही किटवडे धरला तर लांब आहे तिकडे. आता किटवडे धरणाची सुरुवात झाली आहे, त्याचा त्रास तुम्हाला आम्हाला होणार आहे. कारण आता आंबे.
तर गडहिंग्लज तालुक्याचे बाबासाहेब कुपेकर जसे शिल्पकार म्हणायचे, त्याच पद्धतीने नौकुड गावचे चोथे साहेब हे शिल्पकार झाले, आज झालेत असं म्हणावं लागेल. खरोखरच अहोरात्र त्यांनी कष्ट करून मंत्री महोदयापर्यंत पाठलाग करून ह्या गोष्टीचा सगळा विचार आणि विविध सेवा सुविधांचा लाभ ह्या गावासाठी अहोरात्रपणे त्यांचा स्टाफ असू देत, प्रत्येक गोष्टीचा अहोरात्रपणे त्यांनी काम करण्याचा प्रयत्न त्याचा साफ केलेला आहे. खरोखरच चांगली व्यक्ती, चांगलं व्यक्तिमत्व घडायचं असेल तर त्यामागं असणारं सगळं हे नियोजन आहे, त्याच्या असणारा तो स्टाफ आहे तो अतिशय कार्यक्षम आहे. खरंच गावकऱ्यांना मी विनंती करतो की प्रत्येकाने त्यांना याच्या पुढं ह्या कार्यक्रमासाठी गावच्या विकासासाठी संधी द्यावी आणि अहोरात्रपणे हा चाललेला विकास जो आहे हा चांगल्या पद्धतीनं चाललेला आहे. आणि ह्याचं जे कौतुक आहे ते गडहिंग्लज तालुक्यामध्ये आपलं जे गाव आहे ते खरोखरच सरपंच गौरव पुरस्कार असेल, काही त्या सगळ्या ज्या सेवा सुविधा असतील त्या सगळ्यांचा सत्कार त्या ठिकाणी प्रत्येकाला मिळाला, सत्कार दिला, त्या सर्वांचं कौतुक केलं. त्याबरोबर ग्रामपंचायत मी आभार मानतो आणि या दोन शब्दामध्ये संपवतो.
बरोबर आता मंत्रालयापर्यंत उंबऱ्याला पोचलेले आमचे कार्यसम्राट शुक्राचार्य चोथे यांच्यामुळं झालेला हा सगळं कार्य आहे.
जास्त बोलणं काय उपयोग नाही, केल्याशिवाय काही होत नाही, आधी करायला पाहिजे. चोथे साहेब, तुम्हाला एवढंच मला म्हणायचं आहे, तुमचं कार्य कुठपर्यंत पोहोचलंय ते सगळं मला माहिती आहे. तुमच्या वाढदिनी बघितलं, तुमचं कुठपर्यंत ओळख आहे, सगळी ओळख आहे आणि त्याचा फायदा आपल्या गावाला चांगला होतोय. ज्या गोष्टी आमच्या गावात माहिती नव्हत्या, जी कामं माहिती नव्हती, अशी सर्व कामं आमच्या गावात आलेली आहेत. अशीच कामं पुढे व्हावी ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांच्या हातून, असे मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय व्यासपीठ व माझ्या बालमित्रांनो, मी आपल्यासमोर खूप लहान आहे. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. जे जवान देशासाठी बलिदान दिले, देशाचे रक्षण करतात, त्यांना माझा प्रणाम. जय हिंद, जय भारत.